नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. Fardapur police Thane हद्दीमध्ये सावळदबारा दूरक्षेत्र अंतर्गत चारुमूर्ती शिवारामध्ये पपईच्या बागामध्ये गांजाच्या झाडांची लागवड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांची ही धडक कारवाई. जिल्हा प्रतिनिधी सुनील चव्हाण, औरंगाबाद. सोयगाव तालुक्यातील चारुमूर्ती शिवारामध्ये गट क्रमांक 110 मध्ये आरोपी नामे आकाश भगवान राठोड, वय 20 वर्ष, राहणार चारुतांडा, तालुका सोयगाव याने त्याच्या शेतामध्ये पपईच्या बागामध्ये पपईच्या झाडामध्ये गांजाची बेकायदेशीर झाडे लागवड केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाल्यावरून नमूद ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गांजाची 5 फूट उंचीचे तसेच लहान मोठी एकूण 24 झाडे मिळून आली. त्याचे वजन 49.735 किलोग्रॅम इतके असून सदरील आरोपीला ताब्यात घेऊन फर्दापूर पोलीस ठाणे येथील अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत आकाश राठोड याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग सिल्लोड दिनेशकुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव साठे, पोलीस बीट जमादार मिरखा तडवी, पोलीस कर्मचारी प्रकाश कोळी, भरत कोळी बेदरकर तसेच सोबत होमगार्ड यांनी केली.
घ्या उपटताना उपटवा.
T-series च्या आलाय श्री गणेशाच्या बॅनरचा श्री गणेशा शिवसेना तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गजानन भाऊ खोडके यांच्या हस्ते संपन्न. गणरायाच्या आगमनाची जय्यत तयारी चालू असताना बोदवड तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख गजानन भाऊ खोडके यांनी आलाय श्री गणेशा व्हिडिओचे बॅनर बोदवड शहरात झळकवले असून गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे व चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. हा व्हिडिओ निर्माता शैलेश पाटील आणि लेखक, गीतकार, डायरेक्टर वाघ साहेब यांच्या संकल्पनेतून ॲक्टर विलास राजपूत आणि अभिनेत्री सोनाली बांदेकर मुंबई यांनी साकारला आहे. सुप्रसिद्ध संगीतकार अशोकदादा वायगणकर यांचे अप्रतिम संगीत असून सिनेगायिका संचिता मोरजकर आणि सुप्रसिद्ध गायक मंगेश शिर्के यांच्या मधुर आवाजात स्टुडिओ फिनिक्सला रेकॉर्डिंग केली असून मंथन एंटरटेनमेंटचे सुरेशजी पितळे सर यांची कोरिओग्राफी, बॉलिवूडचे DOP Sarfaraz Ali Hasan Khan आणि कॅमेरा असी अरविंदजी प्रसाद, फोकस पुलर शैलेशजी पाटील ह्या सर्वांच्या प्रयत्नाने गणरायाचे स्वागत गीत तयार करण्यात आले आहे. आणि T-series विश्वसनीय प्रज्योतजी माने साहेब ह्यांनी प्रसारित केला आहे. तसेच दीपक सोनावणे, आम्रपाली सोनावणे, रुपेश जाधव आणि बऱ्याच कलावंतांचा समावेश असून बोदवड उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख गजूभाऊ खोडके, शहर प्रमुख विशालभाऊ भोई, भ्रष्टाचार विरोधी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामेश्वर लोहार साहेब, राष्ट्रवादी शरद पवारचे युवा मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष मुन्नाभाऊ बोंडे या सर्वांनी गणरायाच्या या व्हिडिओ गाण्याला मनस्वी शुभेच्छा दिल्या. GS9 न्यूजसाठी नितीन सुरवाडे, जळगाव.